नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. महायुतीचा की महाविकास आघाडीचा उमेदवार होणार शर्यतीतून बाद? लाडकीनंतर जागरूक बहीण, यामुळे महायुतीला कल की महाविकास आघाडीला फायदा? ही निवडणूक म्हणजे परीक्षा घेणारी. हिंगणा विधानसभा क्षेत्राचा निकाल उद्या. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत. भाजप पक्षाने हिंगणा विधानसभा क्षेत्रातील चौथी बाजी मारणार आणि आमदार समीर मेघे यांची हॅट्रिक पूर्ण होणार की काय? हिंगणा विधानसभा क्षेत्रातील माजी मंत्री आमदार रमेश बंग यांची कळमेश्वर विधानसभा क्षेत्रामध्ये मारली होती हॅट्रिक. आता हिंगणा विधानसभा क्षेत्रामध्ये उघडणार आपले भविष्य आणि जिंकणार पहिली बाजी, हे मोठे आव्हान असून कुणाचे नसीब उघडणार? हिंगणा विधानसभा क्षेत्रामध्ये एकूण पुरुष मतदार 2,32,148, यापैकी 1,39,235 पुरुषांनी मतदान केले. तर एकूण स्त्रियांचे मतदान 2,17,964, यापैकी 1,30,360 महिलांनी आपला मतदानाचा अधिकार दाखविला. एकूण मतदान 4,50,141 पैकी 2,69,599 मतदारांनी मतदान केले. सन 2019ला हिंगणा विधानसभा क्षेत्रामध्ये मतदान संख्या 60.19% मतदान झाले होते, तर 2024ला यापेक्षा थोडे कमी म्हणजे 59.98% मतदान झाले. मतदार राजा देणार कुणाला कौल आणि असणार कुणावर नाराज हे उद्या समजणार. 23 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 8 वाजतापासून मतमोजणी तहसील कार्यालय हिंगणा येथे होणार असून टेबल 20 आणि फेऱ्या 23 होणार आहेत. आमदार समीर मेघे मतदाराला प्रभावित करण्याकरता महायुतीकडून 12 प्रचार सभा घेण्यात आल्या होत्या. एवढेच नव्हे तर मोहल्ला सभा देखील त्यांनी घेतल्या होत्या. यासोबतच सिनेमा अभिनेते व अभिनेत्र्या यांना सुद्धा त्यांनी प्रचारासाठी हिंगणा विधानसभा क्षेत्रामध्ये आणले होते. याचा किती प्रभाव होणार हे आता निवडणुकीच्या निकालामध्ये जाहीर होणार. यावेळी प्रचारात संपूर्ण मेघे कुटुंब सक्रिय झाले होते. वडील खासदार दत्ता मेघे तर आमदार समीर मेघे यांनी सुद्धा नियोजनबद्ध काम केले. केंद्रीय मंत्री नितीन राऊत, गृहमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा प्रचार सभेमध्ये आमदार समीर मेघे यांच्यासाठी मोठ्या प्रचार सभा घेतल्या.
माजी मंत्री आणि आमदार रमेश बंग यांनी प्रचारात 18 भव्य प्रचार सभा घेतल्या. माजी मंत्री सुनील केदार यांनी स्वतः प्रचार सभेत सहभागी होऊन त्यांनी कार्यकर्त्यांमध्ये जोश निर्माण केला होता. माजी आमदार विजय घोडमारे, माजी जिल्हा परिषद सभापती उज्ज्वला बोडारे, जिल्हा परिषद उपाध्यक्षा कुंदा राऊत, तर त्यांचे पुत्र जिल्हा परिषद सदस्य दिनेशजी बंग, महेश बंग, तर वाडीचे नगरसेवक प्रेम झाडे, जिल्हा परिषद सदस्य संजयजी जगताप, निराधारचे सदस्य विठ्ठलजी कुवार, आमदार प्रकाश गजबे, किशोर गजबे यांनी प्रचार सभेमध्ये सक्रिय झाले होते. आमदार बंग यांनी कळमेश्वर विधानसभा क्षेत्रामध्ये हॅट्रिक मारली होती. तर आता हिंगणा विधानसभा क्षेत्रामधील आपला पहिला विजय नोंदवतील का? आमदार समीर मेघे व माजी मंत्री रमेशचंद्र बंग यांच्यात काट्याची टक्कर असून विजयासाठी निर्णायक असणारे अनुसूचित जाती व बहुजन आणि मुस्लिम मतदारावर यांचे भविष्य अवलंबून आहे. लोकांनी शर्यतीसाठी सुरुवात केली असून चर्चेला सगळीकडे चर्चा जोरात सुरू असेल. कोण येणार निवडून, कोण होणार विजयी अशी धडकी भरलेली आहे. हिंगणा विधानसभा क्षेत्राचा निकाल उद्या 23 नोव्हेंबर 2024 ला लागणार आहे. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.